नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्याच्या फायद्याचे शासनाने दोन GR काढले आहेत. यात मोफत वीज योजनेचा एक GR असून दुसरा शेततळ्याच्या अनुदानाचा आहे. तर त्याची माहिती पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांना मोफत वीज योजना म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना चालू आहे. या योजनेकरता राज्य शासनाकडून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी म्हणजेच MSEBला देण्यासाठी एक GR काढून वीज दर सवलतीसाठी 5685 कोटी आणि पुरवणी मागणीसाठी 5500 कोटी असे एकूण 11,185 कोटी रुपयापैकी 1500 कोटी रुपये मंजूर करून MSEBला देण्यात आले आहेत. म्हणजेच 2024-25 या वर्षातील शेतकऱ्यांचे शेतातील लाईट बिलचे पैसे शासनाने पूर्ण भरलेले आहेत. त्यामुळे या एका वर्षाचे आपल्याला वीज बिल येणार नाही आणि ही योजना 5 वर्षासाठी चालूच राहील. शासनाने हा GR 3 जानेवारी रोजी काढून प्रसिद्ध केला आहे. राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांना मोफत वीज असा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेची घोषणा अर्थसंकल्पीय भाषणात अजित पवार यांनी केली होती. ती आता सत्यात आणून दिली आहे. ही योजना 2024 ते मार्च 2029 पर्यंत लागू आहे. सोलार पंपच्या माध्यमातूनही शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. ते कामही प्रगतीपथावर आहे. त्यानंतर दुसरा GR आहे तो शाश्वत कृषी सिंचनासाठी वैयक्तिक शेततळेसाठी राज्य शासनाने 5 कोटी 29 लाख रुपये मंजूर केल्याचा हा GR आहे. आत्महत्याग्रस्त आणि नक्षलग्रस्त जिल्ह्यासाठी हा निधी मंजूर केलेला आहे. यात ठाणे, रायगड, रत्नागिरी, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातील एकूण 706 लाभार्थ्यासाठी 5 कोटी 29 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. ही रक्कम आधार कार्ड संलग्न खात्यात जमा होणार आहे. वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्तरीकरण, हरितगृहासाठी या निधीचा वाटप होणार आहे. 2024-25 या वर्षातील हे अनुदान असून लवकरच लाभार्थ्याच्या खात्यात जमा होणार आहे. धन्यवाद.